Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक ८ मधील अधिकृत उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उमेदवार अमर पुदाले, गीता गवई, प्रवीण दर्गो पाटील आणि कविता धुम्मा उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उत्तर सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख, तसेच भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी उमेदवारांना शुभेच्छा देत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला असून आगामी निवडणुकीसाठी भाजपाचा प्रचार जोमाने सुरू झाल्याचे चित्र दिसून येत आहे.
आणि वरच्या मजल्यावर महिलांसाठी आहे. उमेदवारांचा सन्मान होत आहे. दीपक निर्मळ, अनिलजी भोजंगे, कुमार कोकरे, बदलापूर देशमुख मालकांचा सन्मान होत आहे. लक्ष्मण शिष्टमंडळ.
अ चे उमेदवार आमचे अमरजी पुदाले यांना आपण गेल्या 10 वर्षापासून ओळखताय. पुन्हा एकदा त्यांच्या कामाची पावती म्हणून भारतीय जनता पार्टीने त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. महिला गटातील आमच्या प्रभाग ब च्या 8 ब च्या उमेदवार गीताताई गवई, प्रभाग 8च्या क च्या उमेदवार बबिताताई धुम्मा आणि ड चे उमेदवार आपल्या अनेक वर्षापासूनचे कार्यकर्ते प्रवीण दर्गो पाटील. प्रभाग 8 मध्ये जेव्हा आपण निवडणूक लढवतो तेव्हा निवडणुकीचा नारळ फोडण्याचा शुभारंभ हीच आपल्या विजयाची खात्री आहे. प्रभागातील सर्व भागातील सर्व नेते मंडळी, सर्व नागरिक आणि सर्व पाठिंबा देणारे आमचे सगळे ज्येष्ठ मंडळी आणि कार्यकर्त्यांना विजयाचा संकल्प घडवणारे आपल्यासारखी मंडळी आज या सगळ्या प्रमुख लोकांच्या बरोबरच आपल्या या उमेदवारांचा विजय नक्की झालेला आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. शहरामध्ये 102 उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह घेऊन उमेदवारी लढवत आहेत आणि भारतीय जनता पार्टीने ठरवलं की शहरामध्ये सर्व उमेदवार, म्हणजे महाराष्ट्रातला तर हा इतिहास आहे की सोलापूर शहरामध्ये फक्त 102 उमेदवार हे कमळ चिन्ह घेऊन लढत आहेत. हा महाराष्ट्रातला इतिहास आहे. सगळीकडे मुंबईपासून सगळीकडे सगळ्या जिल्ह्यांमध्ये कुठे ना कुठेतरी कुणाची तरी युती झालेली आहे, त्यांना आपण पाठिंबा दिलेला आहे. कुठेतरी कुठेतरी शिवसेना बरोबर युती झालेली आहे, कुठे RPI बरोबर युती झालेली आहे. अशा ठिकाणी युती होत असताना सोलापूर शहर आहे असं फक्त शहर आहे की जिथे 102 उमेदवार हे कमळ चिन्हावर लढवत आहेत.
भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जो विकासाचा संकल्प भारतामध्ये घडवलेला आहे, आपण सगळेजण त्याची साक्षीदार आहोत. आपण सगळे सुशिक्षित मतदार आहात. त्या गोष्टी पुन्हा पुन्हा उद्धृत करण्यापेक्षा जी विकासाची गंगा महाराष्ट्रापर्यंत आलेली आहे, ती लाडक्या बहिणींची योजना असेल, तर महिलांची उपस्थिती पण लक्षणीय आहे. ती लाडक्या बहिणींची योजना असेल, कोविड काळामध्ये धान्य उपलब्ध करून दिलेलं असेल, कोविडची लस उपलब्ध करून दिली असेल, घर तिथे नळ योजना असेल, मुलींच्यासाठी मोफत शिक्षणाची योजना असेल, त्याचबरोबर सोलापूरमध्ये जी आता तिन्ही आमदारांनी पाठपुरावा करून जी 872 कोटी जी समांतर पाईपलाईन आणलेली आहे, त्याच्यासाठी जी योजना पुन्हा 1000 कोटी मंजूर करून आणले, त्याबद्दल सर्व आमदारांचं हार्दिक अभिनंदन. यासाठी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ, लाडक्या बहिणींपासून सगळेजण आपण त्यांना देवेंद्रजी फडणवीसांना देवाभाऊ असं नाव आपण त्यांना दिलेलं आहे. या देवाभाऊंनी आपल्या या योजनेला समांतर पाईपलाईन झाल्यानंतर जेव्हा आपण त्यांना म्हणलं असं की पाईपलाईनचं काम झालेलं आहे, परंतु टाक्या आणि डिस्ट्रीब्युशन लाईनचं काम व्हायचं तरच लोकांना आपण दररोज पाणी पुरवठा करू शकतो, असं म्हटल्यानंतर एका क्षणामध्ये त्यांनी 872 कोटी म्हणजे जवळजवळ 1000 कोटी पुन्हा एकदा आपल्याला मंजूर करून दिलेले आहेत. त्याचं काम या निवडणुका झाल्यानंतर पुन्हा एकदा सुरू होईल आणि येत्या वर्षभरामध्ये सगळ्यांना 24 तास पाणी उपलब्ध करून देणार आहोत. ही घोषणा नाही, ही फक्त घोषणा नाही, हे काम करून दाखवलेलं आहे. घरकुलांच्या योजनेच्या वेळेला आणि विमानतळाच्या उद्घाटनाच्या वेळेला माननीय देवाभाऊ जेव्हा इथं आले होते तेव्हा सगळ्यांनी IT पार्कची मागणी केली. आमचा जो इथला सुशिक्षित शिक्षित तरुण आहे तो पुण्याला जा, मुंबईला जा, बेंगलोरला जा, हैदराबादला जा आणि सर्व सिनियर सिटीजनचं शहर सोलापूर शहर त्याची ओळख अशी व्हायला लागली आहे. जेव्हा आमदारांनी त्याची मागणी केली तेव्हा एका क्षणाचाही विलंब न करता IT park आपल्याला महाराष्ट्रामध्ये नव्हे तर महाराष्ट्रातला 3 नंबरचा IT park Solapur शहरामध्ये होणार आहे. त्याच्यासाठी जागेची निश्चिती झालेली आहे, त्याचे इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्यासाठी पैशाची तरतूद झालेली आहे. निवडणुका झाल्यानंतर त्याचं प्रत्यक्ष काम सुरू होणार आहे.
या प्रभाग क्रमांक 8चे चारही उमेदवार अमरजी पुदालेजी, गवईताई, धुम्माताई व तसेच प्रवीणजी दर्गो पाटील उपस्थित असलेले सगळे सन्मान्य व्यासपीठ, आज चारही उमेदवाराच्या प्रचाराला शुभारंभाला आपण सगळे त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले सगळे बंधू भगिनी, प्रथमतः आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक 8 हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला. गेल्या अनेक निवडणुकामध्ये प्रभाग क्रमांक 8 हा लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, महानगरपालिकेच्या निवडणुका असू द्या, आपण कुठंच कधी मागे राहिलं नाही, कधी कमी पडलो नाही. सातत्यानं भारतीय जनता पक्षाने ज्यांना उमेदवारी दिलं त्यांच्या पाठीमागे आपली ताकद लावून आपण काम केलेलं आहे. यंदाच्या वेळेला आपण चारही नगरसेवक आपण देत असताना 3 नगरसेवक आपण नवीन व 1 नगरसेवक अनुभवी दिलेला आहे. अनुभवी ह्यासाठी की गेले 2 टर्म झाला आपल्या भागातून काम ज्यांनी आपल्या तळागाळापासून 24 तास उपलब्ध राहणारे पुदाले साहेब, ज्यांनी आपण कधी फोन केलं त्या फोनला उत्तर देणं आणि धावत धावत पळत जाऊन तुमच्या घरी येऊन तुमचं कामाची सोडवणूक करणं ही त्यांच्या कामाची कमाल आहे. आणि त्यांच्याबरोबर म्हणूनच त्यांचा अनुभव घेऊन गेले 40 वर्ष झाला ज्यांनी आमच्या खांद्याला खांदा काम लावून काम करते आपले बिपिनजी धुम्मा, ज्यांना आम्ही आजपर्यंत न्याय देऊ शकलो नाही. प्रत्येक निवडणुकीच्या वेळी त्यांनी म्हणत होते की मला एकदा तर चान्स मिळू द्या, मला महानगरपालिकेत जाऊन आपल्या सगळ्यांचं जसं मी भारतीय जनता पक्षाचं काम करतो तसं महानगरपालिकेत जाऊन सर्वसामान्य माणसाचं काम करायचं आहे, मला संधी द्या. पण ती संधी आज इथं आलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या आमच्या ताई बबिता ताई यांच्या मार्फत त्यांनी आज हे कामाला त्यांनी आज काम करणार आहे. गवई साहेबांचं गेल्या पार्टी स्थापनेपासून त्यांचं पहिल्या मी निवडणुकीपासून मी जेव्हा अध्यक्ष होतो भारतीय जनता पक्षाचा तेव्हापासून सांगत होते की मला तिकीट पाहिजे म्हणजे पाहिजे. प्रत्येक वेळी त्यांची समजूत काढून कसं तरी आम्ही निवडणुकीला त्यांना सोबत घेऊन आणि शेवटी त्यांनी आपलं कधीच नाराजी न दाखवता आमच्या पाठीमागे राहिलं, त्याचंच फळ म्हणून आज त्यांनाही तिकीट देण्यात आलेलं आहे. म्हणजेच आपण दर्गो पाटील साहेब हे तर सातत्यानं आमच्या बरोबर असतातच. गेले 15-20 वर्ष झालं भारतीय जनता पक्षाचा काम जे त्यांना जे कुठले काम देईल, ज्यांच्यावर जी जबाबदारी सोपेल ती जबाबदारी त्यांनी आपल्या मनापासून काम करत आलेले आहेत. आणि त्या चारी चांगल्या कार्यकर्ते या वेळेला भारतीय जनता पक्षाने या भागातून दिलेले आहेत. आज केंद्रामध्ये भारतीय जनता पक्ष आहे, आज महाराष्ट्रामध्ये आपले भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि आज सोलापूरमध्ये गेल्या टर्ममध्ये आपणही आपला महापौर दोन्ही टर्ममध्ये आपला होता.
केवळ आपण या प्रभागाच्या कामासाठी या चारही लोकांना निवडून द्यायचंय का? आपण ही निवडणूक ही सोलापूर शहराच्या विकासासाठी आपण पुढे चाललेला आहे. ज्याप्रमाणे आपल्या या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदींनी या देशाचा विकास करेल, गेले 15 वर्षामध्ये या विकासाकडे एवढी मोठी घोडदौड लावलेली आहे की आपण ही जगामध्ये आपण महासत्तेकडे आपले भारतीय आपलं भारत देश आज महासत्तेकडे निघालेला आहे. आणि ती महासत्तेकडे जात असताना आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी या सोलापूर शहरामध्ये अनेक वर्षापासून विशेष लक्ष देऊन आपण जेव्हा जेव्हा इथं निधीची कमतरता वाटली, जेव्हा जेव्हा आपल्याला या सोलापूर शहराच्या विकासाच्या संदर्भात आम्ही त्यांना शब्द मागितलं, केवळ शब्द दिले नाही तर ते आपल्या कामं करून दाखवलं आणि त्याचीच प्रसिद्धी म्हणून आज सोलापूर शहर विकासाकडे जात आहे. आणि हे विकास घडत असताना या चारी आपल्या भागातून नगरसेवक केवळ आपल्या प्रभागापुरतं न बघता या आपल्या या शहराचा विकास कसं होईल हे बघण्याची गरज आहे. म्हणून ही निवडणूक आहे, आपल्या सगळ्याला या निवडणुकीला मतदान करायचं आहे. आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी आता त्यांनी सांगितलं की केंद्रामध्ये अनेक योजना आणले, राज्यामध्ये अनेक योजना आले, सर्वसामान्य गोरगरिबासाठी, सर्वसामान्य माणसासाठी अनेक योजना आणून त्या योजनेचा लाभ आज त्या लोकांना मिळू लागला. एवढंच नाही तर आपल्याला माहित आहे या राज्यातल्या आपल्या विशेष करून माता बहिणी तर जास्त आहेत, आमच्या या सगळ्या लाडक्या ताईंसाठी या आपलं मान सन्मान राहावं ह्यासाठी सातत्यानं आपल्या या देवाभाऊंनी अनेक प्रयत्न केलं आणि त्यांच्यासाठी एक योजना आणलं आणि त्या योजना अंतर्गत आज बघतो लाडकी बहीण योजना आपली जी योजना आहे त्या योजनेअंतर्गत आपल्या सगळ्या लाडकी बहिणी योजना या योजनामध्ये सन्मान केला जात आहे. आणि आज अशा अनेक योजना आहेत, लहानपासून ते मोठ्यापर्यंत, ज्या वृद्धापकाळापर्यंत असलेल्या ज्येष्ठ नागरिकापर्यंत योजना आणल्या. या सगळ्या योजना सर्वसामान्य माणसासाठी आणलं, गोरगरिबासाठी आणलं. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान सातत्यानं म्हणतात की आपल्या देशातला शेवटचा माणसाची जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत ह्या देशाचा विकास होऊ शकत नाही. म्हणून शेवटचा माणूस जो गोरगरीब आहे त्याचा विकास करणं हेच ध्येय आपल्या या भारतीय जनता पक्षाचं आहे. पुन्हा एकदा आपला भारतीय जनता पक्षाने जे उमेदवार दिलं त्यांना निवडून आणायचं संकल्प करून पुन्हा एकदा या स्टेजवर असू द्या, आपल्या खालच्या बाजूला असू द्या, उभे राहिले आणि मी त्यांचं खरंच सगळ्यांचं स्वागत करतो.
आणि मी त्यांना शब्द देतो, भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कार्यकर्ते जे चांगलं काम करतील त्याच्या पाठीमागे भारतीय जनता पक्ष खंबीरपणे उभा राहतो. आणि आज ती परिस्थिती या तीन अमर पुदाले तिसरी वेळ असलं तरी तीन उमेदवारांच्या माध्यमातून आपल्या सगळ्या समोर आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये, पुढच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसेल की ह्या तीन अजूनही याच्यामध्ये बदल होऊन नवीन कार्यकर्त्यांना किंवा जे आपल्या अनेक वर्षापासून पार्टीचं काम करतात त्यांना न्याय मिळेल. आणि यासाठी आपण सगळ्यांनी एकमुखीने एक विचाराने भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीमागे राहावं, यांना जास्तीत जास्त मताने आपण सगळ्यांनी मिळून निवडून द्यावं असं आपल्या सगळ्यांना विनंती करण्यासाठी आम्ही इथं सगळे स्टेजवरचे तुमच्या समोर बसलेलो आहोत.